हिवाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूटचे सुक्या मेवाचे लाडू बनवतो. तसेच आज आपण ड्रायफ्रूट्स कट करून लाडू बनवलेले आहेत आणि कुठलीही साखर किंवा गूळ न वापरता, पाक न करता अगदी सोप्या पद्धतीने लाडू बनवले. ते पहा, अगदी मऊसूत बनतात, लगेच तुटतात. मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी छोटे छोटे जसं मार्केटमध्ये मिळतात त्याच प्रकारे केलेत. 2 चमचे मी तूप घेतलं आहे आणि 100 ग्राम बदाम घेतली आहे. ह्याचं काही फिक्स प्रमाण नाही आहे, तुम्ही सुकामेवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बदाम थोडेसे भाजल्यानंतर आपण काजू टाकून घेऊया की बदाम भाजायला थोडासा वेळ लागतो. आता काजू आणि बदाम मी समप्रमाणात घेतला आहे. हे छान तुपावरती भाजून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर ह्याच्यामध्ये अर्ध्या प्रमाणात अक्रोड टाकलेत. अक्रोडचं प्रमाणही तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याला आपण बारीक कापून घेऊ शकतो सुरीनी. हे भाजून घेतलं आहे किंवा मग फूड प्रोसेसर असेल तर त्याच्यामध्ये कट करून घ्या, नाहीतर मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घ्या. आपल्याला ह्याची पावडर नाही करायची आहे. जेवढे मी काजू बदाम घेतलेत 1 वाटी, तेवढंच सुकं खोबरं घेतलं आहे. त्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. ह्याच्यामधलं जसं तूप वेगळं होतं, हे पहा खमंग असं भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेऊया. याच्यामध्ये आपण भोपळ्याच्या बिया टाकल्यात आणि बेदाणे, मनुका. आता मनुका तळल्या की लगेच फुगतात, त्याच्यामुळे लगेचच कळतं आपल्याला की मनुका भाजून झालेले आहेत. हे पहा छान फुगून झालेले आहेत. हे काढून घेऊया. सुकं खोबरं आपल्याला मिक्सरला वाटून नाही घ्यायचं आहे, त्याच्यामुळं बेदाणे आणि बिया हे एकत्र करून ठेवूया. आता मी खजूर घेतली आहे. खजूर 250 ग्राम आहे. हे बघा या प्रकारे वाटून घ्यायचं आहे जाडसर. जर तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही पावडरही करू शकता. आता खजूर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि नंतर तुपामध्ये त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आपण सुके मेवे केले त्याच प्रकारे अगदी पातळ होते खजूर. जसं आपण गुळाचा पाक करतो त्याच प्रकारे ही खजूर तयार होते. जसं तुपावरती भाजून घेतल्यानंतर म्हणजे लाडूला बाइंडिंगचं काम करते. हे पहा चिकट झाली आहे. आता याच्यामध्ये वेगळं काही पाक वगैरे टाकायची गरज नाही आहे. सुक्या मेव्यामध्ये खजूरमुळे सगळे लाडू एकत्र छान बांधले जातील. आता एका वेगळ्या बाउलमध्ये आपण सगळं एकत्र करून घेऊया.
खजूर थोडीशी गरम आहे, थोडं थंड झाल्यानंतर मग तुम्ही लाडू वळून घ्या. आता याच्यामध्ये खसखस टाकायची आहे. मी खसखस विसरली होती म्हणून नंतर भाजून टाकली आहे. तुम्ही सुक्या मेव्यासोबत 1-2 चमचे खसखस टाकून घ्या. खसखस हिवाळ्यामध्ये भरपूर खाल्ल्या जाते. बाळंतीण बाईसाठी खसखसची भाजी वगैरे केली जाते. आपण आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरतून खसखस टाकून घ्यायची आहे. हे लाडू नेहमीच्या लाडूपेक्षा थोडीशी वेगळी टेस्ट येते आणि सगळे ड्रायफ्रूट्स तोंडामध्ये येतात, त्याच्यामुळं छान चव लागते. नक्की ट्राय करून बघा. हे छान मिक्स झालेत. आता हे छान लाडू वळून येण्या इतपत मिक्स होतात. जर तुमचे लाडू कोरडे झाले असतील तर तूप टाका आणि खजूर एक्स्ट्रा घ्या, ज्यांनी छान वळल्या जातात लाडू. खजूर नाही भाजला तुपामध्ये तरी चालेल, कच्चा वापरला तरी चालेल. हे पहा, मस्त गोल गरगरीत असे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.